बिकट शिक्षक विद्यार्थी एकत्र झालो होतो. 8 ते 10 दिवस फुटपाथवर झोपून पोरांनी काढले आणि शिक्षक भरती व्हावी. अत्यंत बिकट अवस्था शाळांची आहे. शाळांवरती शिक्षक नाही आहेत आणि अशा अवस्थेमध्ये ज्यावेळी मुलं निवेदनं घेऊन गेली साहेबांच्या माध्यमातून, तर त्यावेळी किंवा त्याच्या अगोदर ज्यावेळी साहेब आले नव्हते त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलं की तुम्ही प्लॅन बी तयार ठेवा. आणि आम्ही त्यांना उदाहरण दिलं की आम्ही महाराष्ट्रात राहून जर इतक्या पद्धतीनं B.Ed. B.Ed. पासून सगळी जर मुलं पात्र असताना आणि इतक्या 67,000 जागा रिक्त असताना तुम्ही शिक्षक भरती मागील 10 वर्षापासून केलेली नाहीये, असं जर त्यांना आम्ही विचारल्यानंतर ते म्हणतायत की तुम्ही प्लॅन बी तयार ठेवा, आम्ही सगळ्यांनाच नोकऱ्या देऊ शकत नाही वगैरे. आणि अजब कारभार त्यांचा असा आहे की अगोदर त्यांनी जाहिरात दिली नाही, अगोदर एक्झाम घेतली आणि एक्झाम घेतल्यानंतर जवळपास 1 वर्ष झालं अजूनही ती जाहिरात त्यांनी दिलेली नाही, अजूनही शिक्षक भरती होत नाही आहेत. अनेक महाराष्ट्रातील जिल्हा परिषदांमध्ये स्थानिक शिक्षण समित्या मुलांना घेऊन झेडपीमध्ये शाळा भरवत आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी 8 शिक्षक पाहिजे त्या ठिकाणी एकच शिक्षक आहे. इतकी म्हणजे वाईट अवस्था शाळांची आहे. यांना शिक्षण व्यवस्था पूर्ण संपवायची काय असा एक प्रकारचा डाव या लोकांचा दिसतोय. आणि याच्यामध्ये त्यांना आम्ही विचारलं की महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती का होत नाही? बिहार सरकार राज्य जर 1 लाखाच्या वर शिक्षक भरती करतंय तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही किमान 10,000 तरी शिक्षक भरती करा. याच्यावरती त्या अधिकाऱ्यांचं विधान इतकं लाजीरवाणं आहे की तुम्ही म्हणे मग बिहारमध्ये जा. आणि दुर्दैवी अवस्था आहे की त्याच बिहारनं महाराष्ट्रातील 800 शिक्षकांना जॉब दिले, परंतु महाराष्ट्रामध्ये अजून 100 मुलांना देखील जॉब देण्यामध्ये हे अपयशी सरकार ठरलेलं आहे. म्हणजे एकंदरीत या लोकांना त्याच्यामध्ये आणि आता परत त्यांचा डाव असा आहे की यामध्ये माध्यमामध्ये वाद लावायचा, इंग्रजी मीडियम आणि मराठी मीडियमच्या मुलांमध्ये वाद लावायचे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं त्यांनी 1 वर्ष ढकलून नेलेलं आहे. म्हणजे दुर्दैवी अवस्था अशी आहे की तलाठी भरती असू, शिक्षक भरती असू देत किंवा इतर सगळे वन विभाग असू देत, सगळ्यांमध्ये विद्यार्थी सरकारी नोकरी आणि याच्यामध्ये या लोकांनी एक प्रकारे म्हणजे मुलांची कुचंबनाच करण्याचं डाव या सरकारचा आहे. आणि जेणेकरून शिक्षण व्यवस्था ही महाराष्ट्रामधून कुठेतरी कंत्राटी पद्धतीनं त्यांना करायची आहे आणि गव्हर्नमेंट नोकरीची आशा यापुढे मुलांनी ठेवायची का नाही ठेवायची ही शोकांतिका आहे. धन्यवाद.